नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण अतिशय पौष्टिक अशी रेसिपी बघणार आहोत. तर थंडीमध्ये तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. अतिशय पौष्टिक आहे, चवीलाही छान आहे आणि पोटभरीचं आहे. नाश्त्यासाठी पण तुम्ही बनवू शकता. तर मी आज बाजरीचे वडे बनवणार आहे. तर याच वड्यांपासून मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून एक रेसिपी शेअर करणार आहे. तर वडे बनवण्यासाठी सुरुवातीला बाजरीचं पीठ घेतलंय 1 कप, त्यानंतर अर्धा कप डाळीचं पीठ आहे आणि पाव कप इतकं गव्हाचं पीठ आहे. तर हे सर्व पीठ एका भांड्यात काढून घेतलेत आणि त्याच्यानंतर त्यामध्ये पावडर मसाले आहेत तर ते ॲड करणार आहे. तर सर्वात आधी तर अर्धा चमचा हळद टाकली आहे, त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर टाकली 1 चमचाभर आणि हा घरी बनवलेला मसाला आहे तर तो ॲड केलेला आहे साधारणतः 1-1.5 चमचा इतका. त्यानंतर अर्धा चमचा जिरं, त्यानंतर 1-1.5 चमचा इतकं धने आणि जिरं पावडर आहे एकत्र केलेली, तर ती ॲड केली आहे. आणि त्याच्यानंतर एक घरी बनवलेलाच गरम मसाला आहे तर तो ॲड करणार आहे मी 1 चमचाभर. याच्याऐवजी तुम्ही कोणताही भाजीचा मसाला असेल किंवा नॉनव्हेजचा मसाला आहे, चिकन मसाला वगैरे, तर तो ॲड केला तरी पण चालेल. त्यानंतर त्यामध्ये एक कप इतकी मेथी आहे तर ती बारीक चिरून घेतली आहे, तर त्याची पानं आहेत तर ती चिरून घेतली आहेत, देठी नाही घेतलेली आहेत, फक्त पानं पानं घेतली होती. त्यानंतर कोथिंबीर आहे अर्धी वाटी किंवा अर्धा कप, तर ती पण बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी साधारणतः एक 2 ते 3 तास भिजत ठेवली होती तर ती ॲड केली आहे. आणि त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ आणि अगदी चिमूटभर इतकं खायचा सोडा आहे तर तो टाकलेला आहे. आता हे सर्व जे मिश्रण आहे तर ते आधी कोरडं हाताने छान एकत्र मिक्स करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये जितकं आपल्याला पाणी आवश्यक आहे तर तितकं पाणी ॲड करायचं आहे आणि आपल्याला त्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर आधी कोरडं मिक्स केलं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी हातावर घेऊन मी त्याच्यामध्ये ॲड करत जाणार आहे. त्याचा गोळा होईपर्यंत आपल्याला ते पाणी ॲड करायचं आहे. खूप जास्त सॉफ्ट असा गोळा बनवायचा नाहीये. तर आपण कोथिंबीर वडी वगैरे बनवण्यासाठी जसं बनवतो आपण पीठ, तर त्याच पद्धतीने आपल्याला बनवायचं आहे. तर पीठ बनवून तयार आहे. आता आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी चाळणीला मी तेल लावून घेतलंय आणि पाणी पण मी गरम करण्यासाठी ठेवून दिलं होतं. तर बघू शकता तुम्ही, आता छोटासा एक गोळा घेणार आहे आणि आपण ज्या प्रमाणे मेदूवडा करतो तर त्याच पद्धतीने आपल्याला त्याला शेप द्यायचा आहे. तर मी एक छोटासा गोळा घेतलाय आणि त्याला मधोमध होल करून घेतलंय. तर बघू शकता तुम्ही, याच पद्धतीने आपल्याला सगळे जे वडे आहेत तर ते बनवून घ्यायचे आहेत. तर अतिशय पौष्टिक रेसिपी आहे. तर ताजी मेथी पण आपल्याला बाजारामध्ये भेटते, तर ती ॲड केली आहे. त्याच्यानंतर तुम्ही पालक भेटला तर पालक पण ॲड करू शकता. आपण भाज्या याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार ॲड करू शकतो. अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे. नाश्त्यासाठी असो किंवा जेवणामध्ये असो, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी पोटभरीचा नाश्ता आहे हा. तर याच जे वडे आहेत तर त्यांनी मी साधारणतः एक 2-3 वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय केलेल्या. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी त्या नक्की शेअर करेल. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे. आपल्या घरामध्ये ज्या पण गोष्टी अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये ही बनवलेली रेसिपी आहे. तर सगळे जे वडे आहेत तर ते बनवून घेतलेत आणि पाणी पण छान उकळलंय. तर त्यावर मी ही चाळण आहे तर ती ठेवून देते आणि एक 15 ते 20 मिनिट आपल्याला ही उकडून घ्यायचे आहेत. तर झाकण ठेवून मी एक 15 ते 20 मिनिट याला चांगलं उकडून घेणार आहे. तर अतिशय सोपी रेसिपी आहे बनवायला. आणि हे जे वडे आहेत तर हे उकडून घेतल्यानंतर ते थोडेसे तळून घेतले किंवा शालो फ्राय केले तरी पण छान असे क्रिस्पी लागतात. तर बघू शकता तुम्ही, हाताला बिलकुलही चिकटत नाही, म्हणजे आपले जे वडे आहेत तर ते तयार आहेत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.